हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला अगदी कमी मसाले वापरून मस्त अशी चमचमीत भेंडीची भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात व्हिडिओ स्किप करू नका. तर इथं मी पाव किलो भेंडी बघा छान स्वच्छ धुवून घेतली, सुती कपड्याने व्यवस्थित पुसून घेतली आणि या बघा याची साईडची जी दोन्ही साईडची देठ कट करून घेतली आणि या पद्धतीने अगदी छोट्या छोट्या स्लाईसमध्ये बघा गोलाकार ही भेंडी कट करून घेतलेली आहे. अगदी याच पद्धतीने बघा अगदी पातळ स्लाईस करून घेतल्यात. आता आपल्याला ही भेंडीची भाजी बनवायची आहे. त्यासाठी बघा गॅसवरती कढई गरम करायला ठेवली. त्यानंतर त्या कढईमध्ये बघा 1 ते 2 पळी इतकं तेल टाकलं. तेल व्यवस्थित असं गरम करून घेतलं बघा. त्यानंतर यामध्ये 1 चमचा मोहरी घातली. मोहरी छान अशी तडतडू दिली. त्यानंतर 1 चमचा जिरे घातले. जिरे मोहरी दोन्ही व्यवस्थित असं तडतडलं की यामध्ये बघा थोडासा कढीपत्ता घातला. त्याचसोबत बघा 4-5 लसणाच्या पाकळ्या मी छान अशा ठेचून घेतलेल्या होत्या त्या घातल्या. लसूण व्यवस्थित असा फ्राय करून घेतला. त्यानंतर यामध्ये कट करून घेतलेली भेंडी घातली. भेंडी घालून बघा याला 3 ते 4 मिनिटासाठी छान असं बघा फुल गॅसवरती मी परतून घेतलं. बघू शकता या पद्धतीने मी भेंडी व्यवस्थित अशी छान परतून घेतली. त्यानंतर यावरती झाकण ठेवून अगदी एखाद मिनिटासाठी भेंडी मी छान अशी वाफवून घेतली. त्यानंतर बघा परत एकदा भेंडी व्यवस्थित अशी हलवून घ्यायची आणि त्यामध्ये बघा चवीपुरतं मीठ टाकायचं. मीठ टाकून बघा व्यवस्थित मिक्स करायचं आणि परत यावरती झाकण ठेवून बघा भेंडी एखाद मिनिटासाठी छान मी वाफवून घेणार आहे. मीठ टाकून वाफवून घेतल्यामुळं काय होतं, भेंडी व्यवस्थित अशी वाफलली जाते बघा, त्यामुळं थोडंसं मीठ घालायचं. त्यानंतर यावरचं झाकण काढलंय, व्यवस्थित असं मिक्स करून घेतलंय बघा. भेंडी आपली बऱ्यापैकी छान अशी वाफलली गेलेली आहे. आता आपल्याला यामध्ये मसाले घालून घ्यायचे. त्यामध्ये बघा अगदी चिमूटभर हळद घातली, थोडंसं लाल तिखट घातलं आणि त्याचसोबत थोडासा गरम मसाला घातलाय. इथं मी इतकेच मसाले वापरलेत, जास्त मसाले वापरलेले नाहीत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाले किंवा तिखट वापरू शकता किंवा तिखटाचं प्रमाणसुद्धा कमी जास्त करू शकता. त्यानंतर यामध्ये बघा 3 ते 4 चमचा इतकं मी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घातलंय. शेंगदाण्याचं कूट घातल्यामुळं काय होतं बघा आपली भाजी मस्त अशी लागते. तर इथं या भाजीमध्ये शेंगदाण्याचं कूट घालताना अगदी बारीक घालायचं नाही किंवा अगदी मोठं नाही, थोडंसं बघा मीडियम साईजचं कूट छान असं वाटून घ्यायचं आणि ते कूट यामध्ये घालायचं. बघू शकता हे सगळे मसाले आणि शेंगदाण्याचं कूट घालून मी याला व्यवस्थित असं एखाद मिनिटासाठी मिक्स करून घेतलंय.
त्यानंतर बघा त्यावरती अगदी थोडासा पाण्याचा शिंतोडा द्यायचा. बघू शकताय मी या पद्धतीने पाण्याचा शिंतोडा देतीये. अगदी थोडासा पाण्याचा शिंतोडा द्यायचा बघा, त्यामुळं काय होतं तिखट जे घातलेलं आहे ते करपत नाही, त्यामुळं अगदी थोडासा पाण्याचा शिंतोडा द्यायचा. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि परत यावरती झाकण ठेवून बघा अगदी एखाद मिनिटासाठी ही भेंडी मी छान अशी वाफवून घेणार आहे. बघू शकताय मी यावरचं झाकण काढलंय आणि आपली मस्त अशी चमचमीत भेंडीची भाजी बनून तयार आहे. बघू शकताय मी याला व्यवस्थित मिक्स करून घेते आणि अजिबात भेंडी चिकट वगैरे होत नाही, अगदी छान मस्त मोकळी सुटसुटीत झाली आहे बघा. आणि इथं बघा मी मुलांच्या टिफिनसाठी देते, त्यामुळं मी अगदी कमी मसाल्याचा वापर केला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कांदा लसूण मसाला किंवा थोडंसं बघा धना पावडरसुद्धा घालू शकता, मी घातलेली नाही. इथं आपली मस्त भेंडीची भाजी बनून तयार आहे. आता यावरती मी कट केलेली थोडीशी कोथिंबीर घालणार आहे. कोथिंबीर घालून याला परत एकदा मी व्यवस्थित असं मिक्स करून घेते. तर ही भेंडीची भाजी बघा तुम्ही मस्त चपातीसोबत खाऊ शकता किंवा भाकरीसोबत, भातासोबत तोंडी लावण्यासाठी सुद्धा खाऊ शकता. खायला खूप छान लागते. आणि बघा प्रत्येक घरात लहान मुलं असतात आणि लहान मुलांच्या आवडीची बघा भेंडीची भाजी असते. त्या टायमिंगला तुम्ही या पद्धतीने मस्त चमचमीत अशी भेंडीची भाजी बनवून देऊ शकता. किंवा बघा मुलांच्या टिफिनसाठी भाजीला काय बनवावं सुचत नाही, त्यावेळीसुद्धा बघा तुम्ही अगदी कमी मसाल्यात या पद्धतीने चमचमीत अशी भेंडीची भाजी बनवू शकता. बनवायला अगदी सोपी आहे आणि त्याचसोबत चवीला खूप छान लागते. तर या भेंडीच्या भाजीसोबत बघा आम्ही मस्त अशी गरमागरम चपाती बनवलेली आहे. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने भेंडीची भाजी घरी एकदा नक्की ट्राय करून बघा. बनवायला अगदी सोपी आहे आणि त्यासोबत खायला खूप छान लागते. तर तुम्हाला आजची ही भेंडीच्या भाजीची recipe कशी वाटली ते मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. आणि तुम्हाला यानंतरची कुठली recipe पाहायला आवडेल ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा, ती recipe दाखवण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. चला तर मग भेटूया परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.